चला नमस्कार सर्व माता भगिनीला नमस्कार नमस्कार जय हिंद सर्वांना जय हिंद. ठीक आहे, चला एकाच मनपाने अतिशय कार्य तत्परता दाखवली आहे आणि तू तुमची लिस्ट लावली. पहिली नाही, दुसरी नाही, तर तिसरी लिस्ट त्या ठिकाणी जाहीर केलेली आहे. ओके, लाडकी बहीण या योजनेमध्ये एक तिसरी लिस्ट जाहीर केली आहे. बघा, अजूनही कुठल्याच मनपाने, कुठल्याच जिल्हा परिषदने ना कुठल्या नगरपालिकेने ना नगरपंचायतने ना नगर परिषदने लिस्ट जाहीर केलेली नाही, परंतु लाडकी बहीण योजनेचा धुळे महानगरपालिका यांनी अतिशय तत्परता दाखवून लाडकी बहीण योजनेच्या याद्या जाहीर केलेल्या आहेत. वार्ड वाईज याद्या संपूर्ण जाहीर झालेल्या आहेत. आता लाभार्थी याद्या आहेत धुळे मनपाच्या जाहीर झालेल्या आहेत. मग नगर परिषदच्या असतील, झडपीच्या असतील, जिल्हा वाईज असतील, पंचायत समिती वाईज असतील, तालुका वाईज असतील आणि तुमच्या जे काय विधानसभा मतदारसंघ आहे, विधानसभा मतदारसंघ निहाय याद्या जाहीर होणार आहे. वेगवेगळ्या विधान विधानसभा मतदारसंघाच्या याद्या जाहीर होतील उद्यापर्यंत. आणि ऍप चलत नाहीये हा एक जेन्युइन प्रॉब्लेम आहे. काल संडे होता, म्हटलं काही प्रॉब्लेम असेल, ऍप अपडेट होत असेल, नवीन व्हर्जन ऍपचं येणार आहे, कधीपर्यंत येणार आहे? तुम्ही जो सांगितलंय किंवा तुमचा जो त्या ठिकाणी बारा जुलैचा जो जी आर आहे त्यात सांगितलं की एक आणि दहा तारखेपर्यंत, दहा ऑगस्ट पर्यंत तुम्ही ते जे याद्या आहेत त्याचं कोणाचं केवायसी करायचं बाकी असेल तर ई केवायसी करायला तिथं देणार आहात, किंवा कोणाचं आधार लिंक नसेल बँक तर त्यासाठी वेळ देणार आहात. आणि चौदा तारखेला हस्तांतर, पैसे हस्तांतर करणार आहात चौदा ऑगस्टला, पंधरा ऑगस्टला तुमच्या अकाउंटवर पैसे येणार आहेत. मग <clears throat> तुमचं ॲप तिथं ॲप जे आहे नारी शक्ती दूत ॲप हे कार्यरत नाही, कार्य करत नाही, ओपन होत नाहीये. मग हा प्रॉब्लेम संडेचा आहे, आज मंडे आहे तरी पण आहे, म्हणजे रविवार सोमवार दोन दिवस सुद्धा तुमचं ॲप चाललं नाहीये. मग बाकीच्या लोकांनी करायचं काय? ॲप ओपन होत नाहीये हा दृष्टी महालय ॲप पण ओपन होत नाहीये. नारी शक्ती दूत ॲप आहे, दूध का दूध दूध का पाणी होत नाही ओपन. त्याचं नवीन व्हर्जन येत आहे कधीपर्यंत माहित नाहीये, परंतु ॲप सध्या ओपन होत नाहीये. आता सुद्धा चेक केलंय, सकाळपासून ॲप चेक करतोय. अनेक जण फॉर्म ओपन होत नाहीत, फॉर्म भरणं <clears throat> बंद झाले संपूर्ण. सेतू सुविधा केंद्रात गेला असेल अंगणवाडी सेविका फॉर्म त्यांचे सुद्धा भरणं होत नाहीये. ठीक आहे, <clears throat> app open होत नाहीये. व्हॉट्सअप नंबर द्या, WhatsApp Vishal WhatsApp number already दिलेला आहे, फक्त तिथं मला फोन तुम्ही लावू नका. व्हॉट्सअपला तुमचा जो काय प्रॉब्लेम आहे तो प्रॉब्लेम शेअर करा. एकोणनव्वद नव्याण्णव साठ त्र्याण्णव एकोणसाठ हा माझा नंबर आहे. ठीक आहे.
या नंबरला व्हॉट्सअपला तुमचा जो काय प्रॉब्लेम आहे तो तिथं एस एम एस मला पाठवा. कृपया फोन लावू नका, कारण एवढे फोन येत आहेत, माझ्याकडून शक्य नाही तेवढं फोन उचलणं. ठीक आहे. सर माझं Aadhaar card one side photo upload झाला आणि रेशन कार्डचा पण वन साइड फोटो अपलोड झाला. बघा, तुम्हाला मी सांगितलं तुमचा फॉर्म अपात्र यादीत आला तरी तुम्हाला काळजी करायची गरज नाही. <clears throat> समजून घ्या की तुमचा फॉर्म आहे, जेवढे काय लाईव्ह सर्वांचे फॉर्म अपात्र यादीत आले. आता पेंडिंग दाखवते, डिसअप्रुव्हल मध्ये आले, तर करायचं काय, काहीच नाही करायचं. त्यांनी ऑलरेडी <coughs> तेच काय करणार तिथं तुम्हाला नेमकं तुमचं फॉर्म अपात्र होण्यामागचं कारण कुठलं आहे ते देणार आहे. आता तुमचं नाव दिलंय, तुमचा मोबाईल नंबर दिलाय, तुमची बँक, आता बँक सुद्धा पोस्टाची बँक सुद्धा चालणार आहे, जी सेव्हिंग अकाउंट आले ज्याला I F C code नाही ती सुद्धा बँक चालणार आहे. वेगवेगळ्या बँक आहेत, त्याचे स्क्रीनशॉट मी घेतलेले आहेत काय, कारण याद्या तुम्हाला दाखवलो या अगोदर सुद्धा लेक्चर आपण घेतलं, व्हिडिओ घेतला, परंतु लाईट गेली होती त्या ठिकाणी इलेक्ट्रिकचा प्रॉब्लेम असल्यामुळे, त्यामुळे मध्येच अर्धवट ते जे काय व्हिडिओ आपल्याला बोलायचं होतं ते बंद करावं लागलं. लाडकी बहीणच्या याद्या एक एकोणावीस वार्ड टोटल त्या ठिकाणी याद्या जाहीर झाल्या आणि ह्या ज्या याद्या आहेत एकोणावीस वार्डच्या, ही तिसरी यादी आहे. पहिल्या ऑलरेडी कोणाला माहितीच नव्हतं. ठीक आहे. धुळे मनपाने एक तीन याद्या जाहीर केल्या, ही तिसरी यादी तुमच्यापर्यंत सर्वांनी आता पाठवलेली आहे. सर मी आज युनियन बँकचं अकाउंट ओपन केलं आहे, आधार लिंक पाच ते सहा दिवस होईल बोलले, तर मी फॉर्म केव्हा भरू? बघा हा गुटे, फॉर्म भरून घ्या. तुमचं आधार लिंक नाही म्हणून फॉर्म भरू नका. <coughs> फॉर्म भरल्यानंतरही तुम्ही तुमचं आधार लिंक बँकेला करू शकता. चौदा ऑगस्ट पर्यंत तुमचं त्या ठिकाणी काय असलं पाहिजे, चौदा ऑगस्टच्या अगोदरपर्यंत, चौदा ऑगस्टच्या अगोदरपर्यंत तुमचं बँकेला आधार लिंक असणं गरजेचं आहे. तुम्ही फॉर्म भरताना तिथं आधार लिंक आहे का त्याला येस करायचं, नो करायचं, कोणीच नो नाही करायचं, येस करा. ठीक आहे. तुम्हाला तिथं पात्र यादी जाहीर झाल्यानंतर एखाद्याचं आधार लिंक नसेल तर त्याला वेळ दिला जाणार आहे. एक तुम्हाला वेळापत्रक दाखवणार आहे, टाइम टेबल जो आहे हा लाडकी बहीण योजनेचा धुळे मनपाचा तो दाखवणार आहे. त्यांचं त्या ठिकाणी चौदा तारखेपर्यंत ज्यांचे सर्वांचे फॉर्म ते पात्र करणार आहेत, पात्र करणार आहेत, अपात्र नाही, पात्र करणार आहेत, अप्रुव्हल करणार आहेत. काही प्रॉब्लेम असतील तर ते सुद्धा दुरुस्त करून तिथं ज्या हरकती असतील, त्यांच्या तक्रार असतील, त्या तक्रारीचं निवारण करून त्या याद्या सुद्धा जाहीर करणार आहे. आणि हे खूप चांगलं काम केले धुळे मनपाने. इतरही संपूर्ण विधानसभा निहाय जे मतदारसंघ आहेत तिथं तुमच्या याद्या असणार आहेत, तर त्यांनी सुद्धा लवकर पटापटा या ऍपच्या संदर्भात सुद्धा महत्वाचा निर्णय घ्यावा. सरकारला सुद्धा माहिती आहे की ऍप चालत नाहीये, त्यामुळे ऍपच्या संदर्भात सुद्धा त्यांनी महत्वाचा निर्णय घ्यावा. जी काय तुम्ही यू आर एल आणणार आहे तुमची ती लवकर घेऊन या रे बाबांनो. अशी कोणती वेबसाईट बनवायला तुम्ही वेबसाईट बनवायला इतके दिवस लागतात, एवढी तुम्ही काय नेमकं करायला त्या वेबसाईटच्या संदर्भामध्ये?
सर मी सतरा तारखेला फॉर्म भरला आहे. फॉर्म मध्ये आधार कार्ड, रहिवासी उत्पन्न पासबुक, हमीपत्र इत्यादी कागदपत्र दिलं आहे, तरी पण इन पेंडिंग टू स्टेटस दाखवत आहे, तरी ऍप ओपन होत नाहीये. बघा ऍप ओपन होत नाही, ऍप कोणाचं ओपन झालं, नंबर टाकला तर ओटीपी येत नाही, ओटीपी आला एखाद्याला तरी ओटीपी टाकला तरी पुढची प्रोसेस होत नाही. एखाद्याचं ओपन झालं तर तुम्ही भरलेला जो फॉर्म आहे तो फॉर्मच दाखवत नाही. <clears throat> असं तुमच्या ऍपच्या संदर्भात एक उद्या म्हणजे कालपासून एक संडेला झालेला आहे, मंडेला सुद्धा तेच, आज सुद्धा तोच प्रॉब्लेम आहे. शक्य आहे त्या ठिकाणी होप ठेवा, उद्यापर्यंत हे जे ऍप आहे नवीन पूर्ण चेंजेस होऊन येईल तुमच्यापर्यंत आणि सर्वांच्या याद्या आहेत तुमच्या मोबाईलवर तुम्हाला त्याचं स्टेटस मिळेल. तुम्ही ग्रामपंचायतमध्ये फॉर्म भरला असेल त्याचे सुद्धा याद्या जाहीर होतील प्रत्येक जिल्ह्या वाईज, प्रत्येक विधानसभाच्या मतदारसंघाने. या समजा एक जिल्हा घेतला, त्या जिल्ह्यामध्ये जे काही विधानसभा मतदारसंघ आहे तर दोन तालुके मिळून एक मतदारसंघ असतो कधी कधी, तर मग त्या तालुक्याची संपूर्ण लिस्ट, त्या तालुक्यात मग तुमचं गाव, त्या गावामध्ये तुमची संपूर्ण लिस्ट, त्यामध्ये पात्र महिलांची यादी, अपात्र महिलांची यादी, त्यात फक्त अपात्र असतील तर त्यांनी चेक करायचे तिथं अपात्र आपला जो फॉर्म झालेला आहे त्याच्यामध्ये नेमकं कारण काय सांगितलं त्यांनी, तेवढ्या डॉक्युमेंटची पूर्तता करायला तुम्हाला एक दहा दिवसाचा कालावधी दिला जाणार आहे. आणि साधारणतः चौदा ऑगस्ट पर्यंत अगोदर जे जे काही फॉर्म पात्र होतील चौदा ऑगस्टच्या अगोदर म्हणजे तेरा ऑगस्ट धरून चला, त्यांचे चौदा ऑगस्टला पैसे हस्तांतर त्यांच्या अकाउंटला होणार आहे. जे काय तुम्ही बँक अकाउंट अपडेट केले तिथं बँक अकाउंट जे जोडले त्या बँकेमध्ये चौदा तारखेला गव्हर्नमेंटकडून हस्तांतर होणार आहे आणि पंधरा ऑगस्टला तुमच्या खात्यावर तीन हजार रुपये येणार आहेत, जे की जुलै महिन्याचे आणि ऑगस्ट या दोन्ही महिन्याचे असणार आहे. <clears throat> Sir माझ्या पतीचं इन्कम सर्टिफिकेट काढलं आहे, तेवीस चोवीस चालतं का? चालतं, गुट्टे चालतं. इन्कम सर्टिफिकेट ज्याला आपण उत्पन्नाचा दाखला म्हणतो तो रनिंगचा चालतो, काही नाही, तेवीस चोवीसचा चालणार आहे, चोवीस पंचवीसचा काढला तरी चालतो, ठीक आहे. बावीस तेवीसचा जुना असेल तरी तो सुद्धा चालणार आहे. <clears throat> चला सर हे फेक योजना आहे का? फेक एक तसं काय म्हणता येणार नाही, कारण कसं झालंय बघा, त्यांनी एक उद्देशाने काढली ही योजना, ठीक आहे, लाडकी बहीण योजना फेक एक नसणार आहे, कारण बंद सुद्धा होणार नाही. बघा आता ह्या सरकारने ही योजना लागू केलेली आहे, हे सरकार आलं नाही किंवा दुसरं आलं किंवा हेच सरकार आलं, हे सरकार आलं तर ही योजना कंटिन्यू राहणार आहे. दुसरं सरकार आलं तरीही तुमची लाडकी बहीण योजना बंद करणार नाही, त्याला नाव भले दुसरं देऊ कोणतंही, योजना चालू राहणार आहे, ठीक आहे. <clears throat> चला सर मी सोळा तारखेला फॉर्म भरलाय, अजून पण पेंडिंग दाखवतोय, तर पेंडिंग वाले ऍपचाच प्रॉब्लेम आहे. त्यांचं म्हणणं आहे की त्या ठिकाणी आम्ही टेक्निकल स्टाफ वाले तुमचे सर्वांचे फॉर्म आहे ते चेक करतोय, काही जे इंटरव्ह्यू स्टेटस आहे, काहीचे अप्रुव्हल झालेले आहेत, काही मध्ये डिसअप्रुव्हल आम्ही स्टेटस दिलेला आहे आणि अनेक जण आहेत, जास्त जनता ही पेंडिंग टू सबमिटेड आहे, पेंडिंग दाखवतोय तर होईल तुमचे सबमिट फॉर्म.
फोटो पीडीएफ ने अपलोड कर नाही नाही काय गरज नाही, फोटो पीडीएफ ने अपलोड करायची गरज नाही तिथं बरं का तुम्हाला. कोल्हापूरची यादी कधी लागली बघा, फक्त जे महाराष्ट्राला एकूण छत्तीस जिल्हे आहेत, फक्त आता जी यादी लागली ही धुळे मनपाची यादी लागली. कुणाची लागली बाबांनो? धुळे महानगरपालिकेची. त्यात सुद्धा त्यांनी एक ते एकोणावीस वार्डची यादी लागलेली आहे. अजून त्या ठिकाणी यादी धुळेची सुद्धा बाकी आहे. ठीक आहे, त्यामुळे महाराष्ट्रात जे काही जिल्हे आहेत, कोणाचा बीड भरला असेल, कोणी कोल्हापूर भरला असेल, सातारा असेल, सांगली असेल, जालना असेल, परभणी असेल, मुंबई असेल, बघा तुमच्या कमेंट ज्यांच्या बीड जिल्हा आहे, नांदेड आहे, हे सर्व जे जिल्हे आहेत तर या सर्वांच्या याद्या तुमच्या उद्यापर्यंत जेवढ्या काही असतील त्यांच्याकडे पात्र, ते सर्व याद्या तुमच्या पात्र. मग पहिली यादी असेल, दुसरी यादी असेल, तिसरी यादी, जसं धुळे मनपाने केले एकूण तीन याद्या, तसं संपूर्ण तीन करू द्या की दहा करू द्या, फक्त याद्या लावून द्या तुम्ही बाबांनो. आम्ही फॉर्म खूप दिवस झाले भरलेले आहेत, त्या फॉर्म मध्ये किती दिवस घालायचे, रोज रोज तेच चालू आहे. त्यामुळे एक उद्यापर्यंत एक आशा ठेवूया की हे गव्हर्नमेंट त्या ठिकाणी या ऍपच्या माध्यमातून या प्रकारे संपूर्ण वेबसाईटवर प्रत्येक जिल्ह्याच्या याद्या जाहीर होतील. ठीक आहे, तुमच्या सम कडे सुद्धा एखादी यादी जर आली असेल, कारण आता याद्या बघा ज्यांनी अगोदर पाहिले त्यांनी डाउनलोड करून घेतल्यात, मग काय झालंय सर्वजण त्या धुळे मनपाच्या वेबसाईटवर गेले म्हणून त्या याद्या ओपन होत नाहीत, लोड आलेला आहे. जसं नारी शक्ती दूत ऍप तुमचं ओपन होत नाही त्याच प्रकारे हा लोड आलेला आहे. सर मी ओके घेतोय घेतो सर्वांचे. <coughs> अप्रोल एडिटिंग फॉर्म मध्ये नारी शक्ती दूत ऍप बँक अकाउंट चेंज कसे करा? अप्रोल जर झाला असेल तर बँक अकाउंट तुम्हाला चेंज करायला तिथं संधी दिली जाणार नाही, मग तुम्हाला कॉन्टॅक्ट करावं लागणार आहे. कॉन्टॅक्ट करावं लागणार, कोणाशी कॉन्टॅक्ट करायचं सांगतो. तिथं सुद्धा तक्रार जी तुमची करायची तक्रार करा, त्या तक्रारचं निवारण समिती असणार आहे, तिथं तुम्हाला तक्रार करावं लागणार आहे. ठीक आहे, मग तुम्हाला जर बँक चेंज करायची तर चेंज करा, पण अप्रोल जर फॉर्म मध्ये आलं असेल तर सध्या तुम्हाला बँकेची चेंज कुठल्या प्रकारे करता येत नाही. सर फोटो पीडीएफ ने अपलोड करायचा गरज नाही, फोटो पीडीएफ जसा आहे तसा फोटो अपलोड करा, पीडीएफ ची आवश्यकता नाही तिथं. चला, भरला फॉर्म दाखवत नाही. हो, आज दिवसभर आणि काल सुद्धा भरलेला फॉर्म दाखवत नव्हता. सर्वेक्षण डाटा नाही दाखवत आहे. हो, तेच म्हणतो मी तुम्हाला, सर्वेक्षण डाटा <clears throat> no सर्वेक्षण डाटा असं काहीतरी दाखवतो तिथं ऑप्शन एक, काल सुद्धा तुम्ही तुम्हाला सांगितलेला आहे. ऍपचा प्रॉब्लेम तुमचा प्रॉब्लेम आहे, काळजी करू नका, असं घाबरून जाऊ नका, अरे मी तो फॉर्म भरलाय, सगळे डॉक्युमेंट लावले, आता फॉर्मच दिसत नाही माझा, कशामुळे असं झालेलं असेल? <clears throat> त्या ऍपच्या प्रॉब्लेम मध्ये झालंय, तुमच्या प्रॉब्लेम त्यामध्ये कुठलाच नाहीये, त्यामुळे तुम्ही अजिबात काळजी करू नका. ठीक आहे, <clears throat> आणि जी काय मी तुम्हाला माहिती देतोय ही माहिती प्रत्येक ग्रामीण महिलांपर्यंत जाणं अत्यंत गरजेचं आहे. कारण आता झालंय काय माहितीये का, प्रत्येकाला एक कळालं की पात्र अपात्र याद्या लागलेल्या आहेत बाबांनो. मग आता ते कुठं मिळतात काय सर्व चेक करतात. फक्त धुळे मनपाची लागली. हा व्हिडिओ सर्वांपर्यंत नक्की त्या ठिकाणी पाठवा, लाईक करा, सर्वांना शेअर करा, त्यांना माहिती होत्या की फक्त धुळे मनपाची यादी जाहीर झाली, बाकीच्या प्रत्येक जिल्ह्याच्या ज्या याद्या असतील त्या अजून जाहीर व्हायच्या बाकी आहेत. आणि एक तुमचं लाईक असेल तर लाईक करून द्या सर्वजण, कारण तुमचं एक लाईक म्हणजे संपूर्ण ग्रामीण भागापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. <clears throat> पुण्याची यादी लागली नाही, लागेल. धुळे वेबसाईट ओपन होत नाही. शिंदे तेच म्हटलं मी, धुळेची वेबसाईट ओपन होत नाही. महाराष्ट्रामध्ये सर्वांकडे अँड्रॉइड मोबाईल आहे, सर्वांच्या मोबाईलला नेट आहे. एकदा माहिती झालंय धुळ्याचं त्या ठिकाणी लिस्ट आहे, सर्वजण गुगलवर गेलेत आणि ती धुळे कॉर्पोरेशन टाकतायत, सर्च करतायत, त्यामुळे ते हँग झालेलं आहे. लोड घेतय, ओपन होतंय, लोड घेतय आणि <clears throat> reload दाखवतोय, त्यामुळे पुढची प्रोसेस कुठलीच होत नाहीये. सध्या गप्प बसा. काही ज्या याद्या असतील आपल्या टेलिग्रामला ज्या काही येतील मी तुम्हाला टेलिग्रामवर टाकल, तुमच्या ज्या जिल्ह्याच्या असतील त्या सुद्धा डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिलेली आहे टेलिग्राम ग्रुपची, तो जॉईन करून घ्या. याद्या आल्या तर तुम्हाला तिथे मिळतील. ठीक आहे, याद्या आल्यात का तर आलेल्या आहेत. ऑनलाईन युपीआय नाही म्हणून सर ते <clears throat> post office saving account का चालत नाही सर? बघा, <clears throat> post office saving account जे आहे तर धुळ्यामध्ये पोस्टाचं सेव्हिंग अकाउंटच आहे, त्या महिलेचा फॉर्म तिथं पात्र दाखवलेलं आहे. ठीक आहे sir, in review on option आहे का, तर पुढे काय करायचं बघा. शरद इन रिव्ह्यू आहे याचा अर्थ तुमचा फॉर्म त्यांनी चेक करणं चालू आहे, ते जाईल तिथं अप्रुव्हल हे ऑप्शन येईल, मग काळजी करू नका. लग्न आधीचं अकाउंट चालतं का? आधार पतीच्या नावाने अपडेट झालाय, बाकी डॉक्युमेंट सासरचे चालतं. लग्नाच्या आधी त्यांनी तुम्हाला <coughs> एक तुम्ही लग्न झालेल्या महिला आहेत असं गृहीत धरलंय की तुमचं लग्न एक दोन वर्षांनी तीन वर्षांनी झालेलं आहे. तुमच्याकडे काही डॉक्युमेंट तुम्ही सासरचे असू शकतात, काही डॉक्युमेंट तुमचे माहेरचे असू शकतात. त्यामुळे जे काही असतील माहेरचे तेवढे माहेरचे लावा आणि जे असतील तेवढे सासरचे लावून द्या. अहमदनगरची यादी सुद्धा लागणार आहे. पासबुकचा कोणता फोटो अपलोड करायचा? पासबुकवर ज्याच्यावर तुमचं नाव आहे, ज्याच्यावर फोटो आहे तो <coughs> पासबुकचा फोटो आणि शेवटचा फोटो लावून द्या. ठीक आहे सर, मी सत्तर फॉर्म भरले आहेत, सर्व पेंडिंग टू सबमिट दाखवत आहे. हार्ट वाईस वाले बघा, एक वेट करा. तुम्हीच नाहीत, महाराष्ट्रामध्ये अनेक सेतू सुविधा केंद्र आहेत, त्यांनी खूप सारे फॉर्म भरलेले आहेत, हजारो फॉर्म भरले आहेत काही सेतू सुविधा केंद्रावाल्यांनी, तर त्यांचे सुद्धा फॉर्म पेंडिंग आहेत, काही फॉर्म रिव्ह्यू मध्ये आले आणि काही मोजकेच फॉर्म असे आहेत जे अप्रूव्ह आलेले आहेत.
त्यामुळे काळजी करू नका, सर्वांचे फॉर्म अप्रूव्ह होतील. फॉर्म एडिट केला होता, त्यानंतर डिसअप्रूव्ह दाखवत आहे. हा बघा, आता डिसअप्रूव्ह ज्याला आलंय ऑप्शन त्याला पुन्हा एडिटचं ऑप्शन येणार आहे. वेट करा, ते एडिट आल्यानंतर मग तुम्हाला डिसअप्रूव्ह कशामुळे आले एकदा चेक करून घ्या. नंदुरबार वाले, आता बघा तुम्हाला काही स्क्रीनशॉट दाखवतो मी इथं, एक सेकंद वेट करा. बघा हे स्क्रीनशॉट तुमचे कुठले रे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे स्क्रीनशॉट आहे. धुळे जिल्ह्याची लाभार्थ्याची यादी आहे. टोटल एकोणावीस वार्ड आहे. किती वार्ड आहेत रे? टोटल एकोणावीस वार्डची यादी आहे. इथं बघा डाउनलोड नावाचं ऑप्शन आहे निळ्या याच्यामध्ये, या डाउनलोडला क्लिक केल्यानंतरच त्या ठिकाणी काय होतं, ती यादी डाउनलोड होते. पण आता पूर्ण ब्लँक आहे, डाउनलोड होत नाहीये. इथपर्यंत ओपन होतो, थोडा वेळ लागतोय, पुढची प्रोसेस होत नाही त्याची. सर फोटो हा लाईव्ह लागतो का? फोटो हा लाईव्हच लागतो का? लाईव्ह लागत नाही रे ऋषी पाटील, फोटो हा लाईव्हची गरज नाही. फोटो फोटो काढला असेल, गॅलरीतून फोटो काढला असेल किंवा लाईव्ह फोटो काढताना फोटो जरी त्या महिलांचा त्या कॅमेऱ्यासमोर लावला असेल तरीही चालतं. कळतंय का? सोलापूरची सुद्धा असणार आहे. अतुल गुंड सो सोलापूरची सुद्धा यादी असेल, थांबा जरा. सर माझे ऑनलाईन फॉर्म भरले, सगळे फॉर्म नो डेटा दाखवत आहेत, काय करू प्लीज सर रिप्लाय द्या. प्रिन्स अँड परिवाले, ऍपचा प्रॉब्लेम आहे, तुम्ही काळजी करू नका. अरे बापरे, मी एवढे शंभर फॉर्म भरले, एक पण दाखवणार, माझा डाटाच दाखवणार तिथं, त्यामुळे काळजी करू नका, काही झालं नाही, फक्त तिथं ऍपचा प्रॉब्लेम आहे, ऍपचं अपडेशन नवीन व्हर्जन असेल त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम आला असेल. चला काळजी करू नका, तुम्ही किती फॉर्म भरा, तुमचे फॉर्मचा डाटा आता दाखवत नसेल तर अजिबात काळजी करू नका, काहीच प्रॉब्लेम होणार नाही. ओके, आणि आपल्या लेक्चरला सर्वजण व्हिडिओला लाईक करून द्या, जितके जास्त लाईक तो आपला व्हिडिओ <clears throat> ग्रामीण भागातल्या महिलांपर्यंत पोहोचेल. ऍप लॉग इन झालं सर पण फॉर्म भरलेली इन्फॉर्मेशन दिसत नाही. अमोलवाणी तसंच झालंय, काय झालंय, ऍप ओपन व्हायला काहीचा ओटीपी टाकला, थोडा वेळ चालला, पुन्हा ओटीपी टाका, त्याच्यानंतर ऍप ओपन व्हायला, पण पुढची प्रोसेस होईना. फॉर्मवर गेलो, यापूर्वी भरलेले तो ब्लँक दाखवायले, नो डाटा सर्व्हिस काहीतरी त्या ठिकाणी ऑप्शन तुम्हाला यायले, असं झालेलं आहे. अनिकेत सर मी ऑनलाईन फॉर्म भरला आहे तरी ऑफलाईन काय म्हणताय, ऑफलाईन द्यायची आवश्यकता नाही, तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरलाय देऊ नका, कोणाकडे द्यायची आवश्यकता तिथं तुम्हाला अजिबात नाही. ठीक आहे, हा तुमच्या सर्वांच्या त्रुटी आहेत त्या दूर केल्या जाणार आहे, काळजी सोडून द्या सर्व. ऍप अनइन्स्टॉल करू का? बघा ऍप अनइन्स्टॉल केलं तरी काही प्रॉब्लेम नाही, अनइन्स्टॉल करा, बघा एकदा चेंज करून बघा, परंतु शक्यता आहे जर त्या ऍपला अपडेट आला असेल तरच एकदा चेक करा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या संदर्भात जर पाहिलं असेल तर बघा ही संपूर्ण तुमची यादी इथं दिलेली आहे, डिटेल यादी जी आहे ती या ठिकाणी तुम्हाला पाहता येणार. आता हे धुळे मनपाचं दिले, फक्त धुळे जी मनपा आहे या धुळे मनपानेच काय केलेलं आहे तर यादी संदर्भामध्ये खूप कार्यक्षम काम केलेलं आहे. तसं आता हे पाहून महाराष्ट्रातील ज्या काही इतर महानगरपालिका आहेत, ठीक आहे, झेडपी आहे त्या सर्व त्यांचं काम व्यवस्थित करतील. उद्यापर्यंत वेट करा, कारण नवीन अपडेशन सुद्धा चालू आहे. ठीक आहे. आता या ठिकाणी धुळे मनपा जर पाहिलं असेल तर त्यांचं अंतिम जी यादी प्रकाशन होणार आहे साधारणतः एक ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत दहा तारखेपर्यंत तुम्हाला ई केवायसी करायला मिळणार आहे आणि एक चौदा ऑगस्टला तुमच्या खात्यामध्ये जे काही पैसे आहेत त्याचं हस्तांतर होणार आहे. ठीक आहे. आता बघा इथं महिलेचं नाव दिलेलं आहे, महिलेचं नाव दिलंय, हा महिलेचं इकडे नाव दिलेलं आहे, मग इकडे विवाहित दिलेलं आहे, विभाग दिलाय आणि बँकेचं नाव दिलं. इथं बघा धुळे नगर धुळे व नंदुरबार जे आहे, धुळे व नंदुरबार आहे. एक सेकंड, ते ओढून घे रे एकदा. इथं बघा धुळे व नंदुरबार जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक धुळे दिलंय. त्याच्यानंतर इथं बघा विवाहित दिलंय, युनियन बँक, तिथं बँक ऑफ इंडिया दिलंय, इथं स्टेट बँक दिलंय, युनियन बँक दिलंय. आता काही बँका तुम्हाला पोस्ट, इथं बघा I F C code दिलाय. आता ह्या बँकेचा I F C code नाही तरी त्यांनी काय केलंय, या ठिकाणी तुमचा फॉर्म पात्र यादीमध्ये दिलाय, बँकेचं खातं आहे. इथं काय दिलंय बाबांनो, जमा राशी दिली. जमा राशी म्हणजे तुमच्या अकाउंटवर किती पैसे टाकलेले आहे. अजून कोणाच्या अकाउंटवर पैसे आले का रे बाबांनो? एक रुपयाही कोणाच्या अकाउंट आला नाही. कधी येणार आहे? चौदा ऑगस्टला हस्तांतरित होणार, म्हणजे गव्हर्नमेंट कडून तुमच्या अकाउंटला चौदा ऑगस्टला येणार आहेत आणि तुमच्या अकाउंटवर पंधरा ऑगस्टला सर्व पैसे येणार आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर इथं जर पाहिलं असेल तर दुसरं बघा, वेगवेगळ्या बँका दिलेल्या आहेत, वेगवेगळ्या बँका दिलेल्या आहेत. कॉर्पोरेशन बँक इथं बघा दिसते का, भारतीय स्टेट बँक आहे, महाराष्ट्र ग्रामीण बँक आहे, जळगाव जनता बँक आहे बघा, ज्या बँका जळगाव जनता बँक सुद्धा दिलाय. ठीक आहे, त्याचा नंबर दिलेला आहे. त्याच्यानंतर खालची बँक महाराष्ट्र ग्रामीण आहे आणि पोस्टाची बँक सुद्धा आहे. तुम्हाला भारतीय स्टेट बँक दाखवतो, पोस्टाची बँक, एक सेकंद. इथं महिलांचे नाव विवाहित आहे, कोणती बँक दिली इथं दिले, पोस्टाची सुद्धा दिलेली, जी बँक तुमची सेव्हिंग अकाउंट आहे ती सुद्धा बँकेचं अकाउंट त्यांनी काय केलेलं आहे, हा फॉर्म सुद्धा पात्र ठरवलेला आहे. संपूर्ण डिटेल तिथं माहिती. ही कशाची माहिती रे? फक्त धुळ्याची माहिती. लाडकी बहीण योजनाच्या याद्या आहेत त्या जाहीर झालेल्या आहेत धुळ्याच्या. आता तुम्ही इतर जिल्ह्यामध्ये आहे, ग्रामपंचायतमध्ये आहे, तर या सर्वांच्या याद्या जाहीर होतील. उद्यापर्यंत वेट करा, सर्व उद्यापर्यंत तुम्हाला याद्या दिसतील. नवीन काय अपडेट असेल, नवीन ज्या कुठल्या याद्या जाहीर होणार आहेत त्याची पीडीएफ जी आहे तुम्ही आपल्या जो टेलिग्रामचा ग्रुप आहे गोविंद नवल सर, त्या टेलिग्रामच्या ग्रुपला टाकतो. तशी आपली व्हॉट्सअपची लिंक आहे ती सर्वांना मला फक्त हाय पाठवा, शेअर करतो मी सर्वांना. आणि आपल्या डिस्क्रिप्शन मध्ये सुद्धा व्हॉट्सअपची लिंक दिलेली आहे, त्याला क्लिक करा. ओके, तो व्हॉट्सअपचा ग्रुप तुम्हाला मिळेल, तिथं ह्या याद्या सुद्धा तुम्हाला पाहता येतील. ओके, चला थांबतोय मी तुमच्या कमेंट. आता आपण उद्याच्या बघूया नवीन ऍपच्या संदर्भामध्ये एक नवीन अपडेट येणार आहे, नवीन व्हर्जन ऍपचे येणार आहे. ऍपमध्ये थोडी चेंजेस होणार आहेत, कारण ऍप मध्येच तुम्हाला काही ठिकाणी बदल करायला भेटणार आहे.
काहीच बघा डिसअप्रूव्ह आलेले, बदल करू नये, तर जे चेंजेस आहेत ते चेंजेस तुम्हाला तिथं करता येणार आहे. सर महिला गृहिणी असेल, उत्पन्न नसेल तर स्व घोषणापत्र उत्पन्न कसे दाखवायचे? महिला गृहिणी लावून द्या ना तिथं. महिला गृहिणी म्हणजे तुमचं काहीच उत्पन्न नाही का बाबांनो. आता शेवटी तुम्ही घरी काम करताय, तुमचा नवरा देत नाहीये, ते वेगळा भाग आहे, ठीक आहे. ते उत्पन्न किमान काहीतरी तुम्हाला उत्पन्नाचं दाखवावं लागेल. गृहिणी आहे एक तीस हजार, वीस हजार, दहा हजार, कारण उत्पन्न लावणं कंपल्सरी. तिथं नसेल उत्पन्न तर रेशन कार्ड लावून द्या, ठीक आहे. एक ऑगस्ट पर्यंत भरलेला फॉर्म या योजनेत पात्र असेल का? एक ऑगस्ट नंतर फॉर्म भरला तर या योजनेचा पात्र नसणार का? अजिबात नाही, असं तुम्हाला कोणीच म्हटलं नाही. पहिली यादी, पहिली यादीचा विषय चालू आहे. त्यांचं म्हणणं आहे की पहिली जी यादी आहे तिचं आम्ही हस्तांतर करणार आहोत, पंधरा ऑगस्टला पैसे देणार. पहिली यादी जी जाहीर होणार आहे, ठीक आहे, ती कधीची असणार आहे बाबांनो? एक ऑगस्ट. आता एक ऑगस्ट म्हटले होते, परंतु त्या ठिकाणी ज्या ज्या महिलांनी <laughs> दहा ऑगस्ट ते तेरा ऑगस्ट दरम्यान सुद्धा फॉर्म भरले असतील त्यांचे पैसे येणार आहेत. अगोदर एकोणीस ऑगस्ट म्हणत होते, आता दहा ते तेरा ऑगस्ट पर्यंत आहे. आणि त्याच्यानंतर समजा पंधरा ऑगस्टला काही महिलांचे पैसे आले, समजून घ्या की एक एक कोटी फॉर्म भरले, त्यातले एक सत्तर लाख महिला आहेत किंवा पन्नास लाख महिला धरून चला, एक पन्नास लाख महिला धरून चला, त्यातल्या अर्ध्या महिला पन्नास लाख, या महिलांचे पैसे एक पंधरा ऑगस्टला त्यांच्या अकाउंटमध्ये आले. आणि पुन्हा राहिलेल्या ज्या महिला आहेत पन्नास लाख किंवा सत्तर लाख प्लस मध्ये ज्या महिला राहिल्या त्यांचे पैसे आले नाहीत अकाउंट, मग काय करायचं त्या महिलांनी? तर काळजी करू नका, तुमचे सुद्धा पैसे तुम्ही जसे फॉर्म भरता जसे फॉर्म पात्र होतील तसे तुम्हाला पैसे मिळून जातील, काळजी करू नका. एकतीस ऑगस्ट पर्यंत एकही फॉर्म अपात्र राहणार नाही, सर्वांचे फॉर्म सबमिट होऊन जातील. ओके, चलो. सर्वेक्षण डाटा नाही असं दाखवत आहे महेंद्र धुमाळ, महेंद्र धुमाळ असंच दाखवतोय. सर्वेक्षण कशामुळे दाखवतोय? तो तुमचा प्रॉब्लेम आहे का बाबांनो? अजिबात नाही. तो कोणाचा प्रॉब्लेम आहे? त्या ऍपचा प्रॉब्लेम आहे. ऍप दोन दिवस झालं डेट बार झाले, ऍप कुठेतरी फिरायला गेले समजून घ्या. कुठं जायचं यादी जाहीर होणार, यादी तुमची तुम्हाला तुमच्या वेबसाईट होणार आहे, कुठली वेबसाईट असणार आहे, काय ज्या कुठल्या याद्या जाहीर होतील मी तुम्हाला स्पष्ट सांगणार आहे. आपला टेलिग्रामचा ग्रुप जॉईन करा, तिथं तुम्हाला सर्व याद्याची लिस्ट मिळून जाणार आहे. धुळ्याच्या सुद्धा याद्या सध्या जाहीर होत नाहीयेत, म्हणजे डाउनलोड होत नाही, त्या जशा डाउनलोड होतील आपल्या टेलिग्रामला तुम्हाला मिळून जातील. व्हॉट्सअपचा सुद्धा ग्रुप आहे, सध्या लिंक दिली नाही, लिंक टाकतो प्रत्येक व्हिडिओला, तिथं जाऊन व्हॉट्सअपचा ग्रुप सुद्धा तुम्ही डाउनलोड करून घ्या, जॉईन करा. सरांचा फॉर्म भरला आहे, सांगा ना सर कसं काय पाहिजे, काय काय एकदाच करा मला सांगा, कमेंट करा एकदा. ओके सर, काय पुण्याची यादी आली आहे का? नाही नाही, फक्त आणि फक्त धुळे या जिल्ह्याची यादी आलेली आहे, बाकी कुठल्या जिल्ह्याची अजून यादी आली नाही. कळतंय का तुम्हाला? सांगलीची नाही आली, पुण्याची नाही आली, सोलापूर बी नाही आली, फक्त धुळे या जिल्ह्याची आहे. ओके, सर माझं रेशन कार्ड वर बायकोचं नाव नाही, माझं आहे, चालेल का? चालतं गणेश मोरे, चालतं. तुम्हाला तेच म्हटलं, बायकोचं नाव असणार नसलं रेशन कार्डवर तरी चालतं, नवऱ्याचं नाव असणं कंपल्सरी आहे. नवऱ्याचं नाव नसेल तर रेशन कार्ड लावू नका तिथं. कळतंय का? ओके. आणि सर्वजण जेवढे आहेत तेवढे लाईक करून द्या, पटापटा लाईक करा, खूप महत्वाचं आहे. आणि तुमचे जे काही ग्रुप असतील सगळ्यांना शेअर करा, काळजी करू नका म्हणा बाबांनो. आता सगळीकडे चर्चा झाली, अरे यादी लागली, यादी लागली, जाहीर झाली यादी. अरे कुठं यादी यादी जाहीर झाली? फक्त धुळे मनपा जर सोडले तर कुणाची यादी जाहीर झाली नाही. उगाच त्या ठिकाणी परेशान करू नका कोणाला. यादी जाहीर झाली कुणाची नाही यादी, फक्त धुळे मनपाने टाकली. यांचं बघून आता सर्वजण त्या ठिकाणी काय करणार आहेत, यादी जाहीर करणार आहे. ओके, हा चला, तुमच्या कमेंट आता असतील तर काळजी करू नका, तुमच्या जिल्ह्याची यादी आली की तुमच्यापर्यंत पोहोचल. आपला व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करा, टेलिग्रामचा ग्रुप जॉईन करा, तिथं सर्व याद्या तुम्हाला मिळून जातील. आता प्रत्येकाला जे काय आहे ते पाठवणं शक्य नाही, त्यामुळे व्हॉट्सअपचा ग्रुप आहे ते ग्रुप जॉईन करा आणि टेलिग्रामचा ग्रुप आहे, लिंक ऑलरेडी आपल्या व्हिडिओच्या खाली दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा आणि टेलिग्राम जॉईन करून घ्या. हा सर नो डाटा दाखवत आहे, माझा मी फॉर्म रिव्ह्यू दाखवतोय, रिव्ह्यू दाखवतोय हर्षदा, उद्याच्याला अपलोड होऊन जाईल. आणि नो डाटा दाखवत असेल तर ऍप एकदा अनइन्स्टॉल करून घ्या. जळगावची यादी जाहीर होईल का? सर्व जिल्ह्याची होणार आहे. जळगाव तालुका संग्रामपूर, डिस्ट्रिक्ट बुलढाणा आहे काय? हे यादी आली नाही अजून. हा काय म्हटलं मी आता, फक्त धुळ्याची यादी आहे सध्याच्याला आणि ती पण डाउनलोड होत नाही. सर मी लाईक केला आहे, ओके ओके welcome. Sharda Yewale, कृपया सर्वांनी लाईक करून द्या, कारण तुमचं एक लाईक म्हणजे हा व्हिडिओ महाराष्ट्रातील सर्व माता भगिनी आहेत ग्रामीण भागापर्यंत जाईल आणि तुम्ही सुद्धा शेअर करत जा. ठीक आहे सर, सर्व यादी एकदा जाहीर करण्यात यावी. <coughs> बघा ती काय आपल्या हातात नाही बघा, जसं ते जसं प्रत्येकाच्या जिल्ह्याच्या मनपाला वाटेल, जिल्हा परिषद वाटेल किंवा लोकसभा मतदारसंघ नाही पण विधानसभा मतदारसंघांनी या ज्या जागा आहेत त्यांना हक्क दिलेला आहे, त्यांची कमिटी ठरलेली आहे, समिती सुद्धा ठरली, त्या समितीला वाटलं की आपल्याला आधी टाकायची टाकून देतील. ठीक आहे सर, फॉर्म भरलाय, पेंडिंग दाखवतोय, pending, thank you, okay welcome welcome. चला पेंडिंग दाखवतोय, काळजी करू नका. ठीक आहे चला, आणि सर्वांना शेअर करा, जास्तीत जास्त लाईक करून द्या. ओके, सर्वांच्या याद्या येते, काळजी करू नका. सध्या तुमच्या जिल्ह्याच्या फक्त धुळ्याची यादी आहे, बाकी राहिलेल्या ज्या याद्या त्या पण मी दाखवणार आहे, आल्या की तुमच्यापर्यंत नक्की पोहोचून, काळजी करू नका. सर्व जिल्ह्याच्या याद्या नावानिशी दाखवणार आहे. ठीक आहे, हा हे याद्या आहेत, इथं एकोणावीस वार्ड पर्यंत दिले, परंतु डाउनलोड होत नाही, जशा डाउनलोड होतील तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. आणि काय महत्वाचं आहे, धुळ्याचं दिलेलं आहे तर तुमचं सुद्धा सर्वांचं उद्यापर्यंत असणार आहे, शनिवार आणि बुधवारीपर्यंत येतील संपूर्ण याद्या. ओके चलो थांबतोय, भेटूया तुम्हाला नवीन अपडेट घेऊन येतो तुमच्यापर्यंत. ज्या काही याद्या आहेत त्या याद्या तुम्हाला आपल्या टेलिग्रामच्या ग्रुपला मिळून जातील, सर्व याद्या टेलिग्रामचा जो ग्रुप आहे त्यावर तुम्हाला मिळून जातील, काळजी करू नका. ठीक आहे, आणि सर्वाधिक लाईक करून द्या, पटापट लाईक करा.